शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजू लागला आणि अत्यंत गतिमान सप्तअश्व उधळीत बालसूर्याचा रथ क्षितिजावर आला. घटकांमागून घटका गेल्या. जिजाबाईंचे पोट दुखू लागले. सुईणीची, कुळंबिनीची आणि वैद्यांची गडबड सुरू झाली. जिजाबाईने बाळंतपणाच्या खोलीत प्रवेश केला. विश्वासराव, नारोपंत, गोमाजी नाईक वगैरे सर्वच मायेची माणसं जिजाबाईंच्या काळजीत व तितक्याच उत्सुकतेत चूर झाली. आनंद, औत्सुक्य, भीती, पुन्हा आनंद, पुन्हा काळजी, पुन्हा औत्सुक्य त्या सर्वांच्या मुखांवर आलटून पालटून उड्या मारीत होते. एका जागी त्यांना कसे स्वस्थ बसवले असेल? फार फार प्रेमळ माणसे ही. उत्सुकता वाढत होती. मागचा क्षण पुढच्या क्षणाला उत्सुकतेने पुसत होता. काय? अजून काही नाही. पुढचा क्षण मागच्या क्षणाला उत्तर देत होता. एक एक निमिष तासासारखे जड होऊ लागले होते. आणि दारावरचा पडदा हलला. एकदम बाजूला झाला. उत्सुकतेच्या भिवया वर चढल्या. माना उंचावल्या. बातमी हसत हसत ओठांवर आली. काय? काय? मुलगा? आणि किल्ल्यावर आनंदाचा कल्लोळ उठला. वाद्ये कडाडू लागली. संबळ झांजा झणाणू लागल्या. शुक्ल संवत्सराने आपले नाव सार्थ केले. उगीच काळे म्हटले. शुक्ल संवत्सर, शुभ संवत्सर, शिवसंवत्सर. गडाचे तोंड साखरेहून गोड झाले. 300 वर्ष, 300 वर्ष. कोणत्या शब्दात त्या सुवर्णक्षणाचे मोल सांगू? अहो, ते अशक्य. केवळ शतकाशतकांनीच नव्हे, युगायुगांनीच असा शुभक्षण निर्माण होतो. त्याचे मोल अमोल. सुवासिनींनी बाळाला व आईसाहेबांना ओवाळले. बायकांनी बाळाला हाती घेतले. कुणी म्हणाल्या गोविंद घ्या, कुणी म्हणाल्या गोपाळ घ्या. साऱ्या दशदिशा उत्सुकतेने कान आणि डोळे टवकारून पाहू लागल्या. बाळाचे नाव काय? ह्या गोविंदाचे, ह्या मुकुंदाचे, ह्या आनंदाचे नाव काय? बाळाचे नाव ठेवण्यात आले. शिवाजी. शिवाजीराजे. शिवाजीराजे. पाळणा हलला, झुलला, वाद्ये वाजली, शिवाई डोलली, शिवनेरी हसला.